नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे आणि मागचे चार भाग आपण कलम बांधणीचे पाहिलेले आहेत की कशा पद्धतीने आपण शेतकरी बांधवांना माहिती दिलेली आहे. परंतु काही व्हिडिओमध्ये आपल्याला क्लिअर दिसलेलं नाही, ते सगळे मुद्दे या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. सुरुवातीला आंबा कलमची वेळ कोणती असते, मातृवृक्ष कोणते असावेत म्हणजे गावरान असावेत, म्हणजे ज्या कोयी आपण जमिनीमध्ये टाकतो त्या कोणत्या असाव्यात, त्यानंतर पाचर कलम तयार करताना कोणती काळजी घ्यावी, साल कशी मिळवायची, कलम बांधणीसाठी पन्नी कोणती व कोणती कोणती वापरायला चालते, त्यानंतर मोठ्या झाडावर कलम कशी करावी आणि लहान झाडावरील कलम कशी करावी, एका झाडावर किती कलम करता येतील आणि कलमामध्ये पाणी गेल्यामुळे कलम फेल होते का, झाडांचा जॉईंट आंबा जॉईंट कसा करायचा, आंबा लागवडीसाठी जमीन कशी असावी, हे सगळं एका व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. चार चार पार्ट आपल्याला पाहण्याची गरज पडणार नाही आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण जवळून दाखवण्यात येणार आहे की कशा पद्धतीने कलम बांधणी आपण शेतकरी आपले जे काही शेतकरी बांधव आहेत ते करू शकतात आणि प्रत्येक पॉईंट हा नोट करून आपल्यासमोर मांडण्यात येणार आहे. सुरुवातीला आपण जी काही कलम बांधणी केलेली आहे ती आपल्याला दाखवण्यात येत आहे. साधा आपला जो काही बॉक्स पॅकिंगचा टेप असतो, चिकट टेप, त्याने आपण कलम बांधणी केलेली आहे. आता काही कमेंट होत्या की चिकट टेपमुळे कलमा फेल होतात, तर तिन्ही सुद्धा चारही सुद्धा कलमा आपल्याला या ठिकाणी ग्रोथ होताना दिसत आहेत. तर आपण मोठ्या झाडावरची कलम बांधणी कशी करायची ते सुरुवातीला पाहणार आहोत. आणि मदर प्लांट काढण्यापासून कटर वगैरे आपण स्वच्छ धुवून घेत. आता वातावरण खराब आहे आणि व्हिडिओ बनवायचा, त्यामुळं थोडंसं घाई गडबडीमध्ये आपण आहे तेच कटर या ठिकाणी वापरणार आहोत. फक्त आपल्याला सर्व काही दाखवता येईल यासाठी आता सुरुवातीला मदर प्लांट घेताना किंवा फांदी काढताना कशा पद्धतीची काढायची बघा. या फांदीला तेवढा व्यवस्थित डोळा नाहीये, पण दुसरी एखादी फांदी घेऊयात. सुरुवातीला हाच एक डोळा घेऊया. इकडे जो जॉईंट या ठिकाणी तुम्हाला दिसतोय तर इथून आपल्याला हा जॉईंट कट करायचा आहे, जेणेकरून हे झाड सुद्धा आतमध्ये बुरशी वगैरे जाणार नाही. इथून वाळली तर इथपर्यंतच काडी वाळेल. आता हा जो मेन डोळा आहे हा मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे तुम्हाला. ह्या फुगलेला जर असेल तर कलम आपली जी आहे ती लवकर सक्सेस होते. पुढं आपण समोर दाखवणार आहोत एखाद्या झाडावरती आपल्याला डोळा मिळाल्यानंतर. आणि आंबा कलमाची वेळ आपला पहिला पॉईंट आहे की जून आणि जुलै या वेळेमध्ये आंबा कलम केली तर ती जास्तीत जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणावर सक्सेस होते. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ पाहून कलमासुद्धा बांधलेल्या आहेत. आणि इथं तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. इकडं आणा थोडं, इथं आणा जवळ.
इथे हे दाखवा क्लिअर.
क्लिअर.
बघा, एका बाजूनं क्लिअर साल मिळवलेली आहे झाडाची आणि टेपसुद्धा आवळताना काळजी घेणं गरजेचं असतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मागचे 4 पार्ट तुम्हाला पाहण्याची गरज पडणार नाही, त्यासाठी हा एक आपला प्रयत्न आहे शेवटचा. आणा इकडे. आता ही जी कलम आहे ही आपण साध्या आपल्या कॅरीबॅग ज्या असतात, आपण माळवं वगैरे बाजारातून आणतो, त्या पॉलिथिनने आपण कलमा केलेल्या आहेत. ह्यासुद्धा कलमा सक्सेस झालेल्या आहेत, म्हणजे हिरव्या आहेत, काही दिवस लागतील याला फुटण्यासाठी. परंतु पन्नीचा आणि चिकट टेपचा किंवा स्पेशली तुम्हाला काही पट्टी वगैरे वापरण्याची गरज नाही. शेतकऱ्यांना जुगाड करणं शिकलं पाहिजे, त्यासाठी विशेष पन्नी वापरण्याची आवश्यकता मला तरी वाटत नाही. आता समोर जाऊन आपल्याला जे काही झाड मिळेल गावरान, त्यावरती आपण कलम बांधणी करणार आहोत. पाचर कलम तशी कशी तयार करायची ते सुद्धा दाखवणार आहोत. चला मित्रांनो, कलम करताना वेळ सुद्धा महत्त्वाची असते. जी काही कोय आपण जमिनीमध्ये टाकतो, म्हणजे मातृवृक्ष जो काय आहे तो आपल्याला गावरान असणं आवश्यक आहे. आता इथल्या झाडावर आपण म्हणजे मोठी खोडं जी असतात त्यावरती किती कलमा करू शकतो यासाठी आपण ही कलम कट करणार आहोत. आणि कलमपट्टी कशा पद्धतीने मी बनवलेली आहे. आता पहिला मुद्दा जो आहे आपला आंबा कलमाची वेळ, मी तुम्हाला जून जुलैमध्ये कलम बांधणी करायची असं सांगितलेलं आहे. मातृवृक्ष गावरान म्हणजे गावरान कोय टाकलेली असावी, जेणेकरून आपल्या झाडाची ग्रोथ चांगली होईल, त्याला रोग वगैरे लागणार नाहीत. आणि जाग्यावरती कोय जर टाकली तर आपली कलम चांगली होते, झाडाचं आयुष्यसुद्धा दीर्घ आयुष्य असतं आणि झाडसुद्धा आपल्याला लवकर फळं देतं आणि झाड पलटत नाही किंवा त्याला रोग वगैरे कमी प्रमाणात लागतात. तर आता पहिले आपण कलम कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. जी काही काडी आपण घेतलेली आहे, आता ही कटिंग करताना लक्षात ठेवायचं, जे काही समोरचे पानं आहेत ते आपण व्यवस्थितरित्या काढायचे आहेत. अशा पद्धतीनं देठं कायम ठेवून आपल्याला ही फांदी काढायची आहे. आणि आपण किती कलमा करू शकतो या झाडावरती आपण पहिले नोट करून घेऊ, आपण कोणती कोणती माहिती दिली. आंबा कलमाची वेळ हा विषय आपला संपला. मातृवृक्ष गावरान असला पाहिजे, म्हणजे जी कोय आपण टाकणार आहोत ती गावरान आंब्याची असली पाहिजे. पाचर कलम तयार करताना काळजी, आता यामध्ये काय काळजी घ्यायची हे आपण या पॉईंटमध्ये पाहणार आहोत. आता ही कलम तयार करताना जवळ घ्या थोडं, बघा, जी काही गाभुटी आहे ती जास्त प्रमाणावर आपण साळतो, म्हणजे जास्त पाचर कलम जर तयार केली तरी कलम जगत नाही. नेमका जो काही आतला पांढरा भाग आहे तो फक्त उघडा पडला पाहिजे.
बघा आता अशा पद्धतीमध्ये आपण कलम जी काय साल काढून घेतलेली आहे. जर आपण जास्त प्रमाणामध्ये हिला छाटलं तर जी साल आहे ही संपूर्ण निघून जाईल किंवा कमी प्रमाणात असली तर ही कलम फेल होण्याचे चान्सेस हे मोठ्या प्रमाणावर असतात. तर ही सुद्धा म्हणजे सरळ आपण कट मारताना सुद्धा सरळ लाईनमध्ये मारला पाहिजे, जेणेकरून या झाडाची जी साल आहे ही याच्यावर परफेक्टली बसली पाहिजे. आता बघा आपण इथं सुद्धा डोळा मारू शकतो, डोळा बांधू शकतो याचा. तर इथले डोळे कसे बांधायचे, आता सुरुवातीला खाली आपण घेणार आहोत. या झाडावरती आपण जवळपास 4 ते 6 डोळे बांधू शकतो. तुमचं झाड केवढं आहे, त्याला फांदे किती आहेत त्याच्यावरती निर्भर आहे. इकडं आणा, खाली घ्या. आता याची कलम बांधताना कशी काळजी घ्यायची आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. इकडून घेतो, इकडून व्यवस्थित कलम मिळत नाही तरीसुद्धा आपल्याला स्पष्ट दिसावं. माझी कलम फेल झाली तरी चालेल या ठिकाणची, परंतु आपल्याला स्पष्ट दिसावं. हे बघा आतला जो भाग आहे हा पोर्शन, यावरती आपल्याला आतली साल ठेवायची आहे परफेक्ट. आणि नंतर ही वरची साल जी आहे जिथं आपला कट बसलेला आहे, ही साल काढलेली आहे, या सालीचा आणि या सालीचा आपल्याला इथं जॉईंट करायचा आहे. आणि कलम बांधताना आपली जर फिरली कलम तरीसुद्धा आपली कलम फेल होऊ शकते. जवळून दाखवा, थोडं झूम दिसते ना आता व्यवस्थित आपण आतली आणि बाहेरची साल एका बाजूने मिळवलेली आहे.
झूम.
आता मी जी पट्टी वापरलेली आहे, आपली साधी जी पन्नी आहे ती घरामधली, ती पट्टी वापरलेली आहे. या अगोदरच्या ज्या काही कलमा केल्या त्याला आपण चिकट टेप वापरलेला आहे. आता इकडनं आपण कलम मिळवली तर पट्टी मारताना सुद्धा इकडंच आवळायचं आहे याला, जेणेकरून आपला जो जॉईंट आहे तो व्यवस्थितपणे बसला जाईल. आता बघा आपण इकडून काय याला पट्टी मारतोय, आपण इकडनं जर याला आवळलं तर ही साल इकडं सरकू शकते. त्यामुळे इकडून आवळल्यानंतर आपली साल जी आहे ती परफेक्ट त्याच्यावरती दाबल्या जाईल. असं पूर्ण घट्ट आवळून घ्यायचं आहे, म्हणजे एवढी पण ताकद लावायची नाही की आपली पन्नी तुटून जाईल. अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी तुम्ही डोळे इथं सुद्धा बांधू शकता. इथं एक आपली कलम होती आणि वर एक होते, अशा 3 कलमा या ठिकाणी होऊ शकतात. म्हणजे स्पेशली जे काही तुमच्या डोक्यामध्ये आहे की स्पेशल कलमपट्टी लागते कलम बांधणीसाठी, असं काहीच नाही मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचं पन्नी जरी बाजारातून तुम्ही जी काही झाकण्यासाठी आपण विकत घेतो या कलरमध्ये, ती पन्नी जरी चांगल्या क्वालिटीची आणली, आता ही थोडी लूज आहे, जास्त आवळली तर तुटून जाते, यापेक्षा थोडी चांगली जर पन्नी असली तर नक्कीच फायद्याची राहील.
आता आपला जो काही पॉईंट आहे तो नोट करूयात, कारण कुठलाही पॉईंट राहायला नको. पाचर साल कशी मिळवायची तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं, हा पॉईंटसुद्धा आपला रिकवर झाला आहे. पाचर कलम तयार करताना काळजी कशी घ्यायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. साल काढताना मोठ्या प्रमाणावर कलमाला साळायचं नाही, ते पुन्हा आपण वरची बांधताना आपल्याला दाखवणार आहोत, कारण चाकूसुद्धा चांगला असला पाहिजे. माझ्याकडे थोडा जुना झाला आहे चाकू. मोठ्या झाडावर कलम बांधणी कशी करावी, आपण मोठ्या झाडावर कलम बांधणी शिकतो आहोत, त्यामुळे हा पॉईंटसुद्धा झालेला आहे. एका झाडावर किती कलमं करता येतील हा सुद्धा पॉईंट या व्हिडिओ म्हणजे या वेळेला आपला कव्हर झालेला आहे. आता वरची यावर आपल्याला जर वर शेंड्यावर कलम करायची आहे ती कशा पद्धतीने करायची मोठ्या खोडावरती, ते आपण कव्हर करणार आहोत. सुरुवातीला एखादा आपण डोळा काढूयात, म्हणजे फांदी काढूयात दुसऱ्या झाडाची. डोळे जर फुगलेले असतील तर आपली कलम लवकर डेव्हलप होते, परंतु सध्या इथं कुठेही आपल्याला, कारण वातावरण खराब आहे, असे डोळे शोधताना आपला व्हिडिओ जो आहे अर्धवट राहू नये यासाठी आपण लवकर प्रयत्न करणार आहोत. कलम आपला जो काही व्हिडिओ आहे तो लवकरात लवकर होईल. आता बघा इकडं आणा इकडं. अशा पद्धतीचा फांद्या जर तुम्ही निवडल्यात, जवळून दिसते ना, तर आपली कलम जी आहे ती लवकरात लवकर म्हणजे 4 ते 6 दिवसामध्ये फुटून येते. आणि या पद्धतीमध्ये जर आपण डोळा घेतलात तर हिला 10 ते 12 दिवस लागतात किंवा 15 दिवससुद्धा लागू शकतात. त्यामुळे निवडताना असे डोळे निवडा की ज्यामधनं अंकुर थोडेसे बाहेर पडल्यासारखे आपल्याला दिसत आहेत किंवा फुगलेले डोळे दिसत आहेत. अशा फांद्या जर निवडल्यात तर नक्कीच आपली कलम लवकरात लवकर ग्रो करेल. ही फांदी जास्त कोवळी आहे त्यामुळे आपण चला हिला घेऊया. आता वरची जी कलम आहे ती कशी करायची ते सुद्धा आपण या म्हणजे टोटली आपल्याला माहिती या एकाच भागामध्ये मिळणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला ही चांगली माहिती मिळेल. आता पाचर कलम तयार करताना आपण डायरेक्टली पाचर तयार करतो, त्यामुळं आपल्या कलमासुद्धा फेल होतात. आपण व्हिडिओमध्ये पाहतो नुसतं फांदी खोचताना आणि टेप मारताना त्या पद्धतीनं कलम करण्याचा प्रयत्न करतो आणि आपण आपली फसगत होते त्या ठिकाणी आपल्या कलमा सक्सेस होत नाहीत. आता बघा कशा पद्धतीने मी पाचर तयार केलेली आहे. हा भागसुद्धा बघू शकता केवढा ठेवलेला आहे, हा भागसुद्धा बघू शकता की केवढा ठेवलेला आहे. आता इथं जर आपण याला हा पॉईंट मोठ्या झाडावरचा महत्त्वाचा आहे जवळ आणा, इथं जर मध्ये खाप घेतला तर हे झाड जे आहे याला थाटपणा जास्त आहे किंवा कडकपणा जास्त आहे, त्यामुळं ही साल याला मिळवता येणार नाही. त्यामुळं आपण एका बाजूला याला खाप घेणार आहोत. इथं दाखवा एकदा बघा, क्लिअर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. एवढ्याच भागामध्ये आपण फक्त वरच्या सालीवरती कलम करणार आहोत.
फक्त साल काढलेली आहे आपण थोडीशी, जो काही पांढरा भाग आहे आतला तो उघडा पडेल. आणि आता इथं सुद्धा तुम्ही क्लिअर पहा की कशा पद्धतीने आपण कलम मिळवतो. इकून घे थोडं, इकून आणि कॅमेरा. पट्ट्या बघू शकता तुम्ही, साध्या पन्नीपासून बनवलेल्या पट्ट्या आहेत. दिसतंय ना?
हं.
हे जवळून दिसते का?
हा जोडून घेतलं.
हे बघा, आतली जी बाजू आहे, हे जे आपण कट मारलेला आहे तो परफेक्ट या सालीला साल मिळवायची आहे. आणि त्यानंतर ही जी साल आहे वरची, ही सुद्धा अशी परफेक्टरित्या या ठिकाणी मिळवून घ्यायची आहे. दिसते ना?
हं.
या पद्धतीनं आपल्याला याला घट्ट आवळून घ्यायचं आहे पन्नीनं. पाणी गेल्यानं मित्रांनो कलम फेल होत नाही. आणि अशा पद्धतीनं राऊंड मारताना इकडंच मारायचं आहे, ज्या बाजूनं कलम मिळवली त्या बाजूकडेच घ्यायचं आहे, जेणेकरून ही साल जी आहे अशी दाबल्या जाईल. आपण उलटं जर घेतलं ही साल इकडं बाजूला येऊ शकते. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी जे काही मेन मेन पॉईंट आहेत ते आपल्या सर्वांना या एकाच व्हिडिओमध्ये कळावेत आणि माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला कलम बांधता यावी यासाठी हा सेक्शन मी हाती घेतला होता. आणि आपल्या मनामध्ये कुठलेही भ्रम राहू नयेत यासाठी हा शेवटचा भाग पाचवा आपण इथं घेतलेला आहे की शेतकऱ्यांना घाबरून न जाता तुमचं काही झाड वगैरे वाळणार नाही. तुम्हाला 4 दिवसामध्ये कळून जातं की ही कलम फुटणार आहे किंवा नाही. कलम जर सुकली, ही काडी जर सुकली तर परत त्या ठिकाणी कलम करायची. या बाजूनं सुद्धा कलम बांधणी करू शकता किंवा इथून कट करून आपण खाली सुद्धा याच्यावर कलम बांधू शकता. आता मोठ्या झाडावर कलमाची जी ग्रोथ आहे ती अतिशय झपाट्याने होते. जसं तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं की कलमा उगवल्यापासून 5 ते 6 दिवसामध्ये 4-4 5-5 इंचापर्यंत वाढलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की या झाडाचे जे मुळं आहेत ते सक्षम झालेले आहेत आणि जेवढं अन्नद्रव्य त्याला लागतं ते पुरवण्यात सक्षम हे झाड आहे. त्यामुळं एका वर्षाच्या झाडावरती कलम करा किंवा 2 वर्षाच्या करा, परंतु एका वर्षाच्या आतल्या झाडावर कलम केली तर ते झाड लवकर डेव्हलप होत नाही. चला आता काही लहान झाडावरती आपण कलमा या ठिकाणी करून दाखवणार आहोत. किती पॉईंट राहिले आपले? पेपर कुठे गेलाय काय माहिती, पेपर पडलाय का तिथं?
नाही.
नाही नाही, चला. आणि आंबा लागवडीसाठी जमीन कशी असावी? माझी जमीन थोडीशी पाणी धरते आहे, परंतु आपण कलम बांधणे म्हणजे आंबा लागवड करायची असेल किंवा कुठलीही फळबाग करायची असेल तर निचऱ्याची जमीन निवडा, जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये पाऊस पडल्यानंतर तो निघून जाईल. त्यामध्ये ओल जे आहे ते जास्त दूर टिकणार नाही. आंब्यामध्ये काय होतं, त्याला ताण बसणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त खडकाळ जमीन जर असेल, मुरमाड जमीन असेल त्या जमिनीमध्ये आंबा बाग ही जास्तीत जास्त सक्सेस होते, कारण झाडाला फुटण्यासाठी ताण बसणं हा महत्त्वाचा आहे. काळीच्या जमिनीमध्ये ताण कमी बसतो आणि त्यातल्या त्यात पाणी जर जास्त दिवस आपली जमीन पाणी धरून ठेवत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जे काही उत्पादन आहे त्यामध्ये घट होऊ शकते.
बघा, इथं आपण कलमा केलेल्या तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेल्या आहेत. ही सुद्धा कलम फुटलेली आहे बऱ्याच. आता हे पहा, ही अंकुरित होते आहे, हिला थोडासा अजून सुद्धा वेळ लागणार आहे आणि ही हिचा सुद्धा अंकुर वर आलेला आहे, तुम्हाला स्पष्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आता हा सुद्धा चिकट टेप आहे, तुम्हाला दाखवायचा असेल. काही कमेंट होते की हात लागल्यामुळे कलम फेल होते, मी काय पायानं वगैरे बांधलेली नाही. हे बघा, चिकट टेप आहे, हा चिकट टेप दिसते ना, माझ्या बोटाला चिटकतोय. मी पूर्ण चिकट टेपचे 2 तुकडे केले होते. तुकडे केल्यानंतर काय होतं, टेप नेहमी नेहमी तुटतो, त्यामुळे तुम्ही एक सिंगलच ठेवा आणि त्या टेपने कलम बांधणी करू शकता किंवा अशा पद्धतीची चांगली कॅरी बॅग जर असेल, बघा ओढल्यानंतर असा थोडासा लवचिकपणा सुद्धा तिला असला पाहिजे, म्हणजे जास्त ओढल्यानंतर ताणली पाहिजे. अशा पद्धतीची पट्टी वापरा. तुम्हाला स्पेशली पट्टी आणण्याची गरज पडत नाही आणि पडणार नाही. चला पुढे. कलमामध्ये पाणी गेल्यानंतर कलम फेल होते अशा बऱ्याच कमेंट होत्या. मागचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला नसेल, इकडे आणा, जवळून दाखवा थोडं. आणि इकडून आणा, या अलीकडून. हे बघा, इथं तुम्हाला दिसते ना क्लिअर, याच्यात पाणी जाते म्हणून. कंटिन्यू पाऊस चालू आहे 8 दिवसापासून. हिच्यात सुद्धा बघा, हे दाखवा वरचं पूर्ण ओपन आहे कलम, तर पाणी गेल्यामुळे कलम फेल होत नाही हे आपल्याला या ठिकाणी दिसलेलं आहे. बघा, इथं वरती आपण काहीच पॅक केलेलं नाही, हा सरळ सरळ टेप मारलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुन्हा एका छोट्या झाडावर कशी कलम करायची ते आपण दाखवणार आहोत. आता बघा, इथली जी काडी आपण काढलेली आहे हिला डोळे फुटताना तुम्हाला दिसत आहेत, जेणेकरून ही कलम लवकर डेव्हलप होते. आता छोट्या झाडावरती कलम करताना कशी करायची हे बघा, जेवढी फांदी असेल, आता या पद्धतीची जर फांदी असली तर त्याला मधोमध तुम्ही कट मारू शकता, ते सुद्धा आपण वरच्यावर दाखवणार आहोत. एवढी छोटी झाडं माझ्याकडे नाही आहेत आणि जॉईंट कसा करायचा ते सुद्धा दाखवणार आहोत. बघा आता आणा इकडे. आता छोट्या झाडावरची कलम, आता छोटं झाड नाही आहे परंतु त्या पद्धतीची फांदी आपल्याकडे आहे. चाकू आणलाय का पडलाय तिथं. बघा मित्रांनो, छोट्या झाडाची जी काही काडी असते लवकरची, त्याला डायरेक्ट मधोमध आपल्याला कट बसवायचा आहे. आपण पाचर कलम शिकतो आहे, पाचर कलमच चांगली कलम आहे, त्यामुळे पाचर कलमच करावी. बघा अशा पद्धतीने आपण याला कापून घेतलेलं आहे आणि ही जी फांदी आहे चाकू चांगला वापरा जेणेकरून साळताना सरळ लाईनमध्ये आपली कलम साळल्या जाईल, पाचर कलम साळल्या जाईल. बघा अशा पद्धतीने थोडा थोडा पांढरा भाग जो आहे तो उघडा पडला म्हणजे आपली कलम मॅच्युअर होईल. तिथे एक पट्टी घेऊयात, आणा इकडे जवळ. आता बघा कुठल्याही साईडनं एका बाजूनं आपल्याला कलम मिळवायची, ज्या बाजूनं चांगल्या पद्धतीनं साल चिपकेल आपली. बघा इकडनं आपण दिसते ना क्लिअर,
जागेवर होतं त्याच पोझिशन.
बघा आता इकडली बाजू जी आहे ती आपण पूर्णतः मिळवली आहे साल. अशा पद्धतीनं तुम्ही मिळवून घ्यायचं आहे. ती इकडली पोझिशन पाहू शकता, आत बाहेर आहे, दिसते ना झूममध्ये. साल जर तुम्ही व्यवस्थित मिळवली आणि पन्नी जर फिट मारली म्हणजे आवळून जर घेतली तर तुमची कलम फेल होणारच नाही, याची शाश्वती मी देतो. मित्रांनो, माणूस बोलतो कसा, तो कपडे कसा घालतो ते महत्त्वाचं नाही, तो किती खरी माहिती देतो ते महत्त्वाचं आहे. आणि शेतकऱ्यांना खरी माहिती मिळावी एक शेतकरी या नात्याने, त्यामुळं आपण हा सेक्शन हाती घेतलेला आहे. सर्वांनी व्हिडिओ प्रत्येक फेसबुक व्हॉट्सअप ग्रुपला शेअर केला तर बरं होईल, कारण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती जाईल. अशा पद्धतीने आपल्याला टेप आवळून घ्यायचा आहे. छोट्या झाडावरची कलम बांधणी आपण या ठिकाणी दाखवत आहोत. असं समजा इथूनच छोटं झाड आहे, कारण एवढे छोटे झाडं आपल्या शेतामध्ये सध्या नाही आहेत. अशा पद्धतीनं टाईट आपल्याला आवळून घ्यायची आहे पन्नी बिलकुल. तेवढा वेळ आपल्याकडे नाही, अंधार पडतोय, वातावरण खराब आहे, त्यामुळे एक जॉईंटसाठी आपण व्हिडिओ घेणार, थोडं स्किप करा. मित्रांनो, जॉईंट कसा करायचा, आता वातावरण खूप खराब झालेलं आहे, पाऊस येतोय 5 मिनिटात, त्यामुळे फास्टमध्ये आपण जॉईंट कसा करायचा. समजा ही आपली गावरान कोय आहे आणि ही आपण लावलेली कलम आहे, तर याला जॉईंट कसा भरायचा, अशा पद्धतीने याची साल काढायची थोडी आणि याला पद्धतशीर जशी आपण कलम बांधतो तशी साल याची दोन्हीची मिळून घ्यायची आणि गच्च बांधून घ्यायचं आहे. आपली कलम नक्कीच सक्सेस होईल. आपण शेंडा न कापता यावरचा शेंडा जरी असला तरीसुद्धा अशा पद्धतीनं थोडी साल काढून याला गच्च बांधून घेऊन आपला जो जॉईंट आहे हा जॉईंट मिळाल्यानंतर वरचं झाड जे आहे कट करून आपले म्हणजे गावरान खोडाचा जॉईंट जर आपल्याला कलमाला द्यायचा असला तर अतिशय चांगल्या पद्धतीनं जॉईंटसुद्धा देता येतो.
तसे झाडंसुद्धा माझ्याकडे बरेच आहेत. मित्रांनो, साल कशी मिळवायची हे या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला अतिशय जवळून दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि तसेच किती दिवसाच्या झाडावरती कलम करायला चालते, तर माझ्या मते 1 वर्षाच्या झाडावरच कलम करावी. 1 वर्षाचं 2 वर्षाचं झाड जरी असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं ती कलम डेव्हलप होते. परंतु 3 महिन्याच्या झाडावरसुद्धा कोय टाकल्यापासून आपण कलम बांधणी करू शकतो. आणि कलम बांधणीच्या बाबतीमधली कुठलीही शिल्लक माहिती आता मला वाटतं माझ्या चॅनलवरती देण्यासाठी राहिलेली नाही. कृपया आपण सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर, जेणेकरून प्रत्येक ज्या शेतकऱ्याला कलम बांधणीविषयी आवड आहे त्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि त्याला परफेक्टरित्या कलमा बांधता येतील. तसेच आपण आता पुढील जो पार्ट आहे तो हिंदीमध्ये घेणार आहोत. तो सुद्धा एकाच पार्टमध्ये व्हिडिओ असणार आहे. 4-4 पार्टमध्ये बघण्यापेक्षा एकच व्हिडिओ बघा आणि स्किप न करता संपूर्ण माहिती बघा, जेणेकरून आपल्याला परत परत व्हिडिओ पाहण्याची वेळ येणार नाही आणि आपण स्वतः कलम बांधणी शिका. आणि नेक्स्ट व्हिडिओ सोयाबीन फवारणीविषयी आपला असणार आहे की आपण अतिशय कमी खर्चामध्ये चांगल्यात चांगल्या पद्धतीचं उत्पादन कसं घेऊ शकतो आणि फवारणी करणाऱ्यांना किती रिझल्ट येतो आणि काय त्याचे फायदे तोटे असतात याविषयी आपण एक माहिती देण्याचा प्रयत्न नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर संपूर्ण कुठलाही व्हिडिओ पाहताना आपण संपूर्णतः पहा, स्किप न करता, जेणेकरून आपल्याला सगळी माहिती व्यवस्थितरित्या कळेल. धन्यवाद. मी पंजाब बचाटे आपली विदा घेतो. जय महाराष्ट्र.